आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्दैवी निधनामुळे शिंदखेड्यात बंदची हाक. आज दिनांक 28 जानेवारी रोजी बुधवारी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात अतिशय दुर्दैवी निधन झाल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरातील राजकीय पदाधिकाऱ्यांकडून बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी गुरुवारी शिंदखेडा शहर बंद पाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या संदर्भात लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावतीताई सुकलाल माळी, गटनेते राकेश माळी, सर्व नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिंदखेडा तालुका तसेच नगरपंचायतच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बंद पाळण्याचं आवाहन तसेच विनंती शिंदखेडा शहरातील सर्व नागरिकांना करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक तसेच शिंदखेडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी याद्वारे शिंदखेडा शहरातील नागरिकांना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उद्या शिंदखेडा शहर पूर्ण बंद असावे अशी विनंती केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.